Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शालिमार रिक्षा स्टॅन्ड येथे रिक्षा चालकाकडून कार चालकाला बेदम मारहाण;व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल;मुजोर रिक्षा चालक पोलिसांच्या ताब्यात. नाशिक शहरातील शालिमार रिक्षा स्टॅन्ड येथे एका रिक्षा चालकाने कार चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. 14 मार्च रोजी दुपारच्या सुमारास झालेल्या या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्राप्त माहितीनुसार एक कुटुंब कारमधून प्रवास करीत असताना रिक्षा चालकाने अचानक त्यांच्या कारच्या समोरील काच फोडली आणि कार चालकाला बाहेर खेचून बेदम मारहाण केली. या घटनेदरम्यान कारमधील महिलेने रिक्षा चालकाला थांबविण्यासाठी वारंवार हात जोडून विनवण्या केल्या, मात्र आरोपी रिक्षा चालकाने कोणतेही ऐकले नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच भद्रकाली पोलिसांनी तातडीने दाखल होत दखल घेतली आणि आरोपी रिक्षा चालकाला ताब्यात घेतले. पोलिसांकडून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकारामुळे शहरातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची भावना असून सार्वजनिक ठिकाणी वाढत्या हिंसाचाराच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, भद्रकाली पोलीस स्टेशन. काल दिनांक 14/3/2025 रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालिमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा सदरचा ऑटो चालकाचे नाव हे मझहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आले. त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक 100/2025, कलम 126(2), 352, 351(2)(3), 324(4) व 325 भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.